वंध्यत्वाचा सामना करणाऱ्या गोरगरीब जोडप्यांना दिलासा देणारा निर्णय राज्य सरकारने घेतलाय. इंडिया आघाडीतील घटक पक्ष 76 जागांवर एकमेकांसमोर उभे ठाकण्याची चिन्हे आहेत. तर टीम इंडियाचा कोच राहुल द्रविडने KL राहुलबाबत महत्वाचं विधान केलंय. सकाळच्या बातम्यांमध्ये आज तुम्हाला या बातम्या ऐकायला मिळणार आहेत. नमस्कार, मी अनिरुद्ध. सकाळच्या पॉडकास्टमध्ये तुमचं स्वागत. आज 24 जानेवारी, वार बुधवार. चला तर मग सुरुवात करूया आजच्या पॉडकास्टला. आजची पहिली बातमी आहे मनोज जरांगे पाटील यांच्या पदयात्रेची. मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगेंनी राज्य सरकारला 26 जानेवारीपर्यंतचा वेळ दिलाय. दुसरीकडे जरांगे पाटलांची पदयात्रा आज पिंपरी चिंचवडमध्ये प्रवेश करणार आहे. यानिमित्त आज सकाळपासून वाहतुकीत बदल करण्यात आला आहे. सांगवी, वाकड, चिंचवड, पिंपरी, निगडी, भोसरी, तळेगाव या भागातील वाहतुकीत बदल करण्यात आल्याची माहिती वाहतूक विभागाच्या वतीने देण्यात आली आहे. जरांगेंच्या यात्रेला मिळणारा प्रतिसाद पाहता यात्रेच्या मार्गावर वाहतूक कोंडी होण्याची शक्यता आहे. त्यामुळे नागरिकांनी वाहतूक प्रशासनाने सांगितलेल्या पर्यायी मार्गांचा अवलंब करावा असं सांगितलं आहे. दुसरी बातमी आहे इंडिया आघाडीची. सोमवारी राम मंदिरातील प्राणप्रतिष्ठा पार पडली आहे. लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर पार पडलेल्या या सोहळ्यामुळे भाजपा समर्थकांचा आत्मविश्वास वाढलाय. तर दुसरीकडे इंडिया आघाडीतील जागा वाटपाचा तिढा काही सुटण्याची चिन्हे नाहीत. इंडिया आघाडीतील 400 जागांवर भाजपा विरोधात एकास एक उमेदवार देण्याची घोषणा केली आहे. पण तब्बल 76 जागांवर इंडिया आघाडीतील घटक पक्ष समोरासमोर उभे ठाकण्याची शक्यता आहे. या 76 जागा पश्चिम बंगाल, केरळ व पंजाबमधल्या आहेत. पश्चिम बंगालमध्ये ममता बॅनर्जींचा तृणमूल आणि डाव्या पक्षांनी जागांसाठी तडजोड करणार नाही अशी भूमिका घेतली आहे. दिल्लीतील 7 लोकसभा जागांसाठी आप आणि काँग्रेसमध्ये बोलणी सुरू आहेत. तर पंजाबमध्येही आप आणि काँग्रेसमध्ये जागा वाटपाबाबत एकमत होताना दिसत नाहीये. त्यामुळे जागा वाटपावरून इंडिया आघाडीत विघ्न येतंय की काय अशी परिस्थिती आहे. तिसरी बातमी वंध्यत्वाचा सामना करणाऱ्या गोरगरीब जोडप्यांना दिलासा देणारी आहे. सध्या IVF उपचारांचा खर्च सर्वसामान्य आणि गरीब जोडप्यांच्या आवाक्याबाहेरचा आहे. राज्य सरकारने वैद्यकीय महाविद्यालयांमध्ये IVF centre सुरू करण्याचा निर्णय घेतलाय.
त्यामुळे गोरगरीब वंध्यत्व असणाऱ्या जोडप्यांच्या घरातही लहान मुलांच्या किंकाळ्या ऐकू येणार आहेत. अकोला, अंबेजोगाई, छत्रपती संभाजीनगर, चंद्रपूर, धुळे, गोंदिया, जळगाव, कोल्हापूर, लातूर, मिरज, मुंबई, नागपूर, नांदेड, पुणे, सोलापूर, यवतमाळ येथील शासकीय महाविद्यालयांमध्ये सेंटर सुरू करण्यासाठी सरकारने प्रस्ताव मागवलेत. विशेष म्हणजे महात्मा ज्योतिबा फुले आरोग्य विमा योजनेअंतर्गत जोडप्यांना या योजनेचा लाभ घेता येईल का यासाठीही हालचाली सुरू असल्याचं समजतंय. आता ऐकूया आजच्या वेगवान घडामोडी. पुण्यातील FTII संस्थेत विद्यार्थी संघटनांकडून वादग्रस्त बॅनरबाजी करण्यात आल्याने खळबळ उडाली. Remember Babri, death of constitution अशा आशयाचे बोर्ड FTII परिसरात लागल्याने तणावाचं वातावरण आहे. अशातच हिंदुत्ववादी संघटनांकडून हे बॅनर फाडण्यात आलेत. संघटनांच्या कार्यकर्त्यांनी बॅनर लावणाऱ्या विद्यार्थ्यांना मारहाण केली असा आरोप काही विद्यार्थ्यांकडून करण्यात येतोय. त्यामुळे FTII वेगळ्या अर्थाने चर्चेत आलंय. सोने चांदी खरेदी करणाऱ्यांसाठी मोठी बातमी आहे. सरकारने सोने आणि चांदी तसेच मौल्यवान धातूंवर आयात शुल्क 12.50% वरून 15% केलंय. नाण्यांवरील कस्टम ड्युटीही वाढवली आहे. देशाचा अर्थसंकल्प 1 फेब्रुवारी 2024 रोजी सादर होणार आहे. अर्थ मंत्रालयाने अर्थसंकल्पात त्याची घोषणा करण्याऐवजी 22 जानेवारीपासूनच आयात शुल्काच्या नव्या दरांची अंमलबजावणी सुरू केली आहे. आता वळूया सहाव्या बातमीकडे. ही बातमी आहे चीन संदर्भात. भारत आणि मालदीवमधील वाद ताजा असतानाच आता इथंही ड्रॅगननं डाव टाकायला सुरुवात केली आहे. चीनचं हेरगिरी करणारं जहाज मालदीवच्या दिशेने जात असल्याचं उघड झालंय. संशोधनाच्या नावाखाली चीननं या विस्तारवादी कारवाया सुरू केल्या आहेत. याच जहाजाने 2019 ते 2020 या काळात समुद्राचं सर्वेक्षण केलं होतं. सातवी बातमी आहे क्रिकेट संदर्भातली. भारत आणि इंग्लंड यांच्यातील पहिला कसोटी सामना गुरुवारी सुरू होणार आहे. या मॅचमधील पिच, टीम इंडिया याबाबत द्रविडने पत्रकार परिषद घेतली. KL Rahul या मॅचमध्ये विकेटकीपर नसेल असं द्रविडने सांगितलंय. याचा अर्थ KS भरत आणि ध्रुव जुरेल यांच्यापैकी एकाला विकेटकीपर म्हणून संघात स्थान मिळेल असं दिसतंय. पहिली मॅच हैदराबादमध्ये होणार आहे. पिच फिरकीला साथ देऊ शकेल असे संकेतही राहुल द्रविडने दिलेत. तर श्रोते हो, हे होतं आजचं सकाळचं पॉडकास्ट. आजचं सकाळचं पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं हे आम्हाला सांगायला विसरू नका. यूट्यूबवर देखील तुम्ही सकाळचं पॉडकास्ट ऐकू शकता. त्यावरील तुमच्या प्रतिक्रिया, सूचना आमच्यापर्यंत जरूर पोहोचवा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सकाळच्या पॉडकास्टमधील हा नवीन बदल तुम्हाला कसा वाटतोय हे आम्हाला सांगायला विसरू नका. धन्यवाद.
वाचा, बघा आणि आता ऐका आणखी बातम्या isakal.com वर. तुम्ही हा पॉडकास्ट ई सकाळच्या वेबसाईट आणि ॲप वर सुद्धा ऐकू शकता. विसरू नका, या पॉडकास्टला आपल्या आवडीच्या पॉडकास्ट ॲप वर सबस्क्राईब किंवा फॉलो करायला.